नमस्कार, माझं नाव अंकुश नारायण वड आणि दिनांक 15 रोजी दुपारी 3 वाजेनंतर जे काही चक्रीवादळ आलं आणि पाऊस आला, त्याच्यामध्ये पूर्ण माझं राहतं घर, त्याच्यामध्ये समजा अन्नधान्य असेल, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल आणि पूर्ण छप्पर, पूर्ण भिंती वगैरे पूर्ण पाडून टाकलेले आहेत, हे आपण बघू शकता. आणि अशी अवस्था झालेली आहे का सध्या आता म्हणजे खायला पण काही मिळत नाही, एवढी वाईट परिस्थिती झालेली आहे.
तर पण म्हणजे तुमचे किती म्हणजे एकंदरीत किती झाले नुकसान तरी पण साधारणतः तरी?
आता आपण बघायला गेलो तर कमीत कमी 10 लाखाच्या वरती सांगितलं तरी काही नाही, कारण काहीच राहिलं नाही.
तर आता आपण आपल्याला शासनाने काही आपलं झालं का बोलणं, पंचनामा वगैरे झाला का?
पंचनामा झालेला आहे, परंतु ही जी नुकसान झालेली आहे याला तात्काळ निधी मिळाला पाहिजे, जेणेकरून आत्ता काही दिवसामध्ये 15 दिवसामध्ये पाऊस पडणार आहे आणि अशा अवस्थेत कुठं काय करणार आहेत, ना खाण्याचं काही आहे ना राहण्याचं काही. तर खरोखरच शासनाला विनंती असेल का त्यांनी लवकरात लवकर, माझंही झालेलं आहे, इतरांचं झालेलं आहे, तर त्यांना तात्काळ अशी मदत मिळावी, हे शासनाला माझं एक म्हणणं असेल.
त्यांच्याकडे ना फिरता निधी सोमनाथ असेल तरच ते तात्काळ.
तर नांदगावचा प्रॉब्लेम असा आहे का त्यांचं हे अपलोड केलेलेच नाही ग्रामसेवक आणि पंचायत समिती, पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये, बाकी त्यांचे हप्ते पडले ना वरून. नांदगावचा एकही आपण.
नमस्कार. कौलाळा मतदारसंघामध्ये मी झाले 2 दिवसापासून फिरतोय. 15 तारखेला जे चक्रीवादळ झालं त्या चक्रीवादळामध्ये डोंगरपाडापासून म्हणजे पाथर्डी ग्रामपंचायत असेल, आपटाळ ग्रामपंचायत असेल, साकूर ग्रामपंचायत असेल, झाप ग्रामपंचायत, कोंडीचा पाडा, त्याच्यानंतर नांदगाव, भोरटेक हा जो पट्टा आहे ह्या पट्ट्यामध्ये चक्रीवादळाने भरपूर नुकसान केलेले आहे. आज तागाया जर धरलं तर आता मी सध्या नांदगावला आहे. अंकुशवड याचं पूर्ण 2 घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. ह्या 2 घराचं जर व्हॅल्युएशन केलं तर आज तागायत 20 लाखाची नुकसान झालेले आहे.
आदिम जमातीचे आहेत. आदिम जमातीला 1,35,000 रुपये पूर्वी घरकुल मिळत होते, आता 2,40,000चा इश्यू झालेला आहे. परंतु जर 10-20 लाख रुपयाचे नुकसान होत असेल आणि तिथे 2,40,000ची मदत त्या माणसाला मिळत असेल तर इतकी मोठी नुकसान तोटा तो भरून निघू शकत नाही. तर हा तोटा कुठेतरी भरून निघावा या दृष्टिकोनातून शासनाने कुठेतरी परत सर्वे करावं आणि ह्या आदिम जमातीला जास्तीत जास्त मदत व्हावी. त्याचं शबरीचं घरकुल असेल किंवा आदिम जमातीचं असेल, आदिम जमातीचं जर द्यायला जमत नसेल तर त्यांनी शबरीचं तात्काळ घरकुल ह्या लोकांना द्यावं, कारण जेणेकरून आता पाऊस अगदी तोंडावर आलेला आहे, रोहिणी नक्षत्र सुरू झालेले आहे, आता मृग नक्षत्र लागेल आणि सतत हा कंटिन्यू पाऊस राहील तर त्यांनी राहायचं कुठे? तर जो शासनाकडं फंड असेल तो फंड त्यांनी तात्काळ द्यावा आणि ह्या लोकांचा उदरनिर्वाह कुठेतरी करावा असे मी शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परंतु शासन कुठेतरी एक नैसर्गिक आपत्तीचा जो बजेट असतो, म्हणजे कुठेतरी शासनाने असं वाटत नाही का कुठं शासनाने कुठेतरी हा बजेट नैसर्गिक आपत्तीचा राखीव ठेवण्यात यावा असा?
शासनाला माझी तर विनंती आहे का मागे 3 वर्षापूर्वी जे चक्रीवादळ झालेलं होतं त्याचं सर्वे केलं, ते सर्वे करून ते काही लोकांना यंदा पैसे मिळाले, म्हणजे 3 वर्षांनी त्यांना फंड मिळाला, तो पण तात्काळ अगदी तटपुंजा निधी, कोणाला 2,000, कोणाला 3,000, कोणाला 5,000 असा मिळालेला आहे. 2-3 हजार रुपये देऊन त्या माणसाचे 10-20 लाखाचे नुकसान होत असेल तर त्याचा फायदा काय होतोय? त्याचा फायदा काहीच होत नाही. त्याची जी परिस्थिती आधारलेली आहे ती परत खालावली जातो, म्हणजे गरिबीकडे अजून गरीब तो होतो. तर कुठेतरी शासनाने त्याला अशी चांगली भरीव निधी द्यावी, भरीव मदत करावी, जेणेकरून तो गरिबीतून श्रीमंतीकडे कुठे जाईल, तो सक्षम कसा होईल हे कुठेतरी त्यांनी आणावं. आणि हा जो फिरता निधी आहे हा शासनाने कुठेतरी चांगला ठेवावा. एखादी नैसर्गिक आपत्ती झाली तर तात्काळ त्याला निधी देता आला पाहिजे, तात्काळ त्याला मदत केली पाहिजे, असं कुठेतरी ठोस उपाययोजना केली पाहिजे.
कुठेतरी काल माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतः तहसील कार्यालयामध्ये येऊन की या नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेले वादळीवाऱ्यासह जे झाले नुकसान, त्यात कुठेतरी शासन एक स्तरावर असं विचार करते की ती जी लोकं झालेले आहेत नुकसान, त्यांना कुठेतरी शासनाच्या ज्या इमारती आहेत किंवा अंगणवाडी असेल किंवा जिल्हा परिषद शाळा असेल किंवा समाज मंदिर असेल, तर अशा ठिकाणी कुठेतरी शासन विचार करते, तर त्याचं आपलं काय मत आहे?
माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी जरी असे आदेश दिले असतील का एखादी शासकीय इमारत असेल त्या शासकीय इमारतीमध्ये तात्पुरत्या स्वरूपात त्यांची सोय करावी. पण आज मी माझा मतदारसंघ फिरतोय तर जिथे जिथे अंगणवाड्या असतील, जिथे शाळा आहेत, त्या शाळा आणि अंगणवाड्या त्याच उद्ध्वस्त झालेल्या आहेत, त्यांचीच हानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर ही लोकं राहतील कुठे? तर त्याच्यामुळे शासनाने लक्षात घेऊन त्यांना तात्काळ मदत करावी, तात्काळ घरकुलं द्यावी किंवा शासनाने कुठेतरी तात्काळ त्यांना मोठी मदत करून त्यांना राहण्याचा गुजारा करावा.
परंतु शेतकऱ्यांचं काही काहींचं धान्यसुद्धा खूप भिजलेलं आहे, तर धान्यासाठी देखील शासनाने काहीतरी उपाययोजना करण्यासाठी आपण काय करणार?
शासन जे रेशन देतो शेतकऱ्यांना किंवा मजुरांना जे रेशन देतं हे तटपुंजं देतं, 10-20 किलो दिलं जातं. पण जर त्याचं नुकसान आज भरपूर झालेलं आहे तर त्यांना कुठेतरी रेशनच्या माध्यमातून चांगलं जास्तीत जास्त धान्य मिळावं, म्हणजे त्याचा कुठेतरी पोटाचा गुजारा होईल, त्याचा उदरनिर्वाह होईल.